संक्रांतीमध्ये आपण तिळगुळ खातो, त्याचे आयुर्वेदिक महत्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तिळगुळ तिळगुळ हे पदार्थामध्ये प्रोटीन्स, फायबर्स, कॅल्शियम, आयर्न आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. त्यामुळे ज्या वेळेला आपण तिळगुळ खातो तर थंडीपासून संरक्षण करण्यासाठी शरीरात उष्णता निर्माण होते. त्याच्याबरोबर कॅल्शियम असल्यामुळे हाडांची घनता म्हणजेच बोन डेन्सिटी वाढवण्यास मदत होते. त्यामुळे हाडांचे त्रास कमी होण्यास मदत होते. यामध्ये आयर्न असल्यामुळे हिमोग्लोबिन आणि शरीरात लोह वाढण्यास खूप चांगली मदत होते. याच्यामध्ये फायबर्स भरपूर असल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, आहाराचे चांगले पचन यामध्ये होत असते. त्याचबरोबर याच्यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे आपली स्किन चांगली राहते आणि केसांची वाढ होण्यास चांगली मदत होते तिळगुळ खाल्ल्याने. तिळगुळ खाल्ल्याने शरीरात कोलेस्ट्रॉल देखील कमी होतो असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. पित्ताचे प्रमाण कमी होते, पचनक्रिया सुधारल्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे शरीरातील जी एक्सेस वाढलेली शुगर आहे ही कंट्रोल करण्यास तिळगुळ खूप छान मदत करते. तर असे हे आयुर्वेदिक महत्व तिळगुळाचे आहे जे आपण संक्रांतीला किंवा जानेवारी महिन्यात विशेषतः खातो, ज्यामुळे आपल्याला शरीर निरोगी राहण्यास मदत होते. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.